नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मनोज जरांगे पाटील हे सध्या पुण्यात आहेत. पुण्यामध्ये MPSC UPSC करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या सगळ्या आंदोलनामध्ये मनोज जरांगे पाटील सहभागी झाला आणि त्यांनी आता डायरेक्ट मुख्यमंत्री तसेच मुख्यमंत्री कार्यालय आणि मुख्यमंत्र्यांच्या OSD तसेच ज्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील असतील किंवा इतर भाजपमधील युती सरकारमधील महत्त्वाचे मंत्री असतील, अशा मंत्र्यांना डायरेक्ट हॉटलाईनवरनं संपर्क साधलेला. त्याचबरोबर मंत्र्यांना डायरेक्ट फोन लावून त्यांना या सगळ्या गोष्टींचा जाब देखील विचारला जातोय. बघूयात काय म्हणतात मनोज जरांगे पाटील.
देतो, तुम्ही गरिबीतून आलात, मला ते बोलायचंच नाही इथून. आज आपण सगळे गरिबीतून चटण्या भाकऱ्या खाऊन मोठे केलेले लेकर असते, ते कशाला वाटलं विनाकारण एकच इयरसाठी. ते पोरं आणि हे पोरं एकच ना, परीक्षा देणारे पण आणि द्यायचे राहिलेले पण. आपण म्हणतो का की जे पोरं आहेत त्यांची परीक्षा घेऊ नका आणि यांच्या घ्या, सगळेच एकत्रित न्याय. ह्या लाखभर जे 40,000 पोरं आहेत यांना आणि त्यांना सारखाच न्याय द्या. 4 तारखेला तुम्ही पेपर घेताय तर करा आजची आज लिंक ओपन यांची घ्या 4ला. आणि तुम्हाला जर नसन होत या 2-4 दिवसाच्या आत तर ही निवडणूक तुमची ही परीक्षा थोडी पुढं घ्या, दोघांची संघच घ्या, त्यांची यांची. आपण कुठं त्यांना बाहेर काढा म्हणतोय. आणि हो हो, आणि हे तुम्हाला साहेबालाच बोलावं लागेल, कारण काल परवा कॅबिनेट झाली, काही अडचण येत नाही आचारसंहितेची, थोडं समजून घ्या तुम्ही पण. ओके ओके ओके, वाट बघायला बरं का पण इथं. ठीक आहे ठीक. ते विखे साहेबाचा मिस कॉल पडला तो. तर दोन्ही OID सांगितलं मुख्यमंत्र्याच्या, जाते मुख्यमंत्र्याकडे.
शांत बस ना बाबा, शांत बस.
आचारसंहिता ज्या दिवशी संपत त्या दुसऱ्या दिवशी परीक्षा घ्या असा मुद्दा मांडा. तितके वेळ मिळाला ना की मग आपल्याला भरपूर वेळ मिळेल. आचारसंहितेचा दुसरा दिवस.
निरोप येतील ना त्याच्यात, निरोप नुसतं कशाला बोलायचं त्यांना काय, आपले निरोपात दिले, दोन्ही OID दिले मुख्यमंत्र्यांच्या.
तारीख आपली मागा ना.
सर, ते मला त्या दिवशी भेटलो ना शिष्टमंडळामध्ये, तर ते मला काय बोलले
अर्ज भरायला 7 दिवसाची लिंक ओपन करा म्हणावं आणि परत परीक्षा घ्या.
की आजच त्यांनी सांगितलं त्यांचे जे कोणी होते पाठीमागे त्यांना की आजच हा मुद्दा निकाली काढा. ते 2 दिवसापूर्वीची गोष्ट आहे सर. ते जबाबदार आहेत, ते CM आहेत, एवढ्या लोकांचं प्रतिनिधित्व करतात.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं म्हणल्यावर मग अधिकारी जबाबदार असतात.
मग त्यांनी त्याच दिवशी हा मुद्दा निकाली काढा सांगितलं. मग सर आज 2 दिवस होऊन गेले सर, मुलं किती पॅनिक अवस्थेत आहेत.
ते पुन्हा वापस लावा बरं त्यांना त्या OIDला, हे सांगू ना आपण त्यांना असं म्हणलेत म्हणून.
त्यांनी करायला हवं होतं. मी स्वतः मला सांगितलं, त्यांनी माझ्यासमोर बोललेत ते.
आम्ही भेटलो होतो त्यांना, आम्हाला म्हणले आजच्याच निकाली काढतो हा मुद्दा. अजून आम्ही त्यांच्या प्रतीक्षेत आहे.
त्यांनी करायला हवा होता.
हा एक सांगत राहिलं होतं, आता ते पोरं होते ना शिष्टमंडळातले, आवाज येतो ना, हे पोरं एक विषय सांगत राहिला, ते पोरं ज्या CM साहेबाशी परवा बसले त्या दिवशी CM साहेब त्यांना असं म्हणले की आजच्याच घेऊन मुद्दा निकाली काढा. मला वाटतं खालचे अधिकारी मुद्दाम करेना, म्हणजे ही माहिती नसेल तर माहिती द्यायला. हो हो हो, विखे पाटलाला लावा.
जाणून बुजून चुकीची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवली गेली आहे.
शांत राहा दादा, सगळ्यांना मंत्रालयात सीएम डीसीएम साहेबांच्या सगळीकडे फोन लावतायत, थोडं शांत राहा.
जय शिवराय. विखे पाटील साहेब, इथं आलो मी पुण्याला, तिथं पण खूप प्रचंड पोर आहे. म्हणजे हे सगळं त्या नदीत, त्या उड्डाणपुलाखाली सगळे विद्यार्थीच विद्यार्थी आहेत तिथं. भिडे पूल प्रचंड. हो, पण जवळपास हा हे विषय इतका सोपा आहे ना. परवाच्याला बैठक झाली, ती शिष्टमंडळाशी मी बोललो आता CM साहेबासोबत. CM साहेब असं बोलले की तुम्ही लगेच आत्ताच्या आत्ता हा निकाली काढा हे विषय. मला वाटतं बहुत आत्ताच्या आत्ता निकाली काढा विषय, असं त्या शिष्टमंडळाला संबंधित अधिकाऱ्याला सांगितलं. मला इथं आल्यावर आत्ता माहिती झाली. मुख्य हा पण हे कळणं गरजेचं होतं तुम्हाला आत्ताच. देतो देतो 15 मिनटं वेळ देतो तुम्हाला, पण हे लय महत्त्वाचं होतं आधी की CM साहेब म्हणले आत्ताच्या आत्ता निकाली काढा, बहुतेक अधिकारी काढीनात. एका JRचा विषय 40,000 पोरं तुमच्यामुळं राज्यातले वाचतील आणि सगळ्या जाती धर्माचे. हां, माझी विनंती आहे तुम्ही ते करूनच घ्या.
अनिकेत सुद्धा होते दादा.
एक 15 मिनटं वेळ मागितला त्यांनी. ते आता दोनदा मुख्यमंत्र्याला लाईनवर घेतलं होतं त्यांनी, मध्ये मध्ये थांबत होते ना. एक 15 मिनटं वेळ देऊ आपण. ते करून घेता येईल, ते लय मोठं नाही. हां, ते करून घेता येईल, ते करून घेता येईल, त्याचा काय मोठा विषय आहे. रात्रंदिवस मला 100% खात्री आहे, तुम्हाला खात्रीने सांगतो मी, मुख्यमंत्री मार्ग काढतील ही खात्री आहे. प्रयत्न करू. आता काय ते अर्ज मागं घे, बैल पोळा आहे ना सध्या, ते अर्ज मागं घे, इकडं पळ तिकडं पळ, हे चालू आहे त्यांच्या मागं थोडं. 10 वाजता मोकळे होते, रातभर बी मोकळे नाही व्हायचे का? रात्रीत का व्हायना मंत्री येईन एखादा सांगा ना काहीतरी असं करायचं या त्या काहीतरी, मग दादा होईल ना. अरे याच्यात कौतुक करावं लागेल माहिती आहे का, तुमच्यापेक्षा जास्त ह्या पुण्याच्या मीडियाचे. कशामुळे सांगतो, यांनी काय केलंय आजकाल सगळे तिकडं गुंतलेत, कोण फॉर्म घेऊन पळतोय, कोणाच्या गाडी मागं कोण लागलंय, कोणाच्या दारात जायचंय, कुणी कुंकडं पळत आहेत. तुम्हाला प्युअर गरीबाचे पोर आहेत तुम्ही, अख्ख्या पुण्याच्या मीडियाने तुम्हाला साथ दिली, अख्ख्या पुण्याच्या मीडिया.
त्यामुळे त्यांचं सुद्धा खरंच कौतुक केलं मी आज, कारण मी बघतोय बाहेर जिकडे तिकडे मीडिया गुंतलेला आहे, पण इथला मीडिया गरीबाच्या लेकराच्या मागं उभा राहिला. तुम्ही फक्त शांत राहा, काहीतरी होईल, शांत राहायचं. मला मी कमून आणखीन अल्टिमेटम द्याय नाही, मला आशाही मुख्यमंत्री मार्ग काढणार. आणि 2-4 मंत्री फुल कामाला लागले आतून, ते म्हणते ते येडं जाऊन तिथे जाऊन बसलंय. आता आपला भाग मग आता हाय ते सांगतो काय त्याला. ते म्हणते आता काहीतरी आपल्याला खबडबं करावं लागेल. बघू, मी आहे बसलेलो, फक्त टेन्शन नाही घ्यायचं, फक्त काही वेगळं पाऊल तुम्ही उचलायचं नाही. तुमच्या मागं अख्खा महाराष्ट्र उभा आहे. त्याचं कारण सांगतो, आमच्या पोराला आता फोन यायले, कोणची गाडी आहे पुण्याला, म्हणजे आता यांचे रात्रीचे ट्रॅक्टर टुक्टर काढायची तयारी आहे. आम्ही त्यांना सांगितलंय कोणीही पुण्याला यायचं नाही, कोणीच यायचं नाही, कारण मार्ग निघल नंतर बघू ना. त्रास फिरास दिल्यावर त्रास देत नाहीत पुण्याचे पोलीस सुद्धा मी चांगला बघितलेले, ते त्रास देत नाहीत. तुम्ही काहीतरी काडी केली असेल उली दिली नाही नाही ना, बरं जाऊ द्या, नाही तर नाही, कॅन्सर आपलं माघार हा त्यातून. पण ते त्यांनाही कळतंय हे उद्याचे अधिकारी येतं, तिकडे काहीतरी रोडला त्रास होत असेल तर त्याच्यामुळे बी केलं असं नाही का. इथं नदीत काय त्रास, इथं प्युअर वंगाणवणी पाणी आहे, इथं नुसतं याम काढायचंच काम आहे भाऊ, नुसतं उड्या हाणायचं इकडून तिकडं. इथं काही काम नाही, खायला नाही प्यायला नाही, मुतायला सुद्धा जात आहे ना हो. आता काय त्रास आहे पोलिसाला होय, अधिकाऱ्याला काही त्रास नाही, आणि तुम्ही अधिकारी नाही तर कोण येत मग. ते होईन ते होईन, पण तुमच्यासाठी दुखत असून आलेलं आहे. बसून काही 10 वाजता वाट बघू, हा रातभर बघू, हा नाही नाही तुम्ही जोडायचं असलं जाऊ शकता, मी आहे आता. तुम्हाला त्रास होईल असं मला काही करायचं नाही, तुम्हाला त्रास होईल असं काही करायचं नाही, कारण तुम्ही लय मोठी पिढी आहे उद्याची, लय मोठी पिढी आहे तुम्ही उद्याची. नाही तर मग आपल्याकडे हत्यार आहे ना राव, कोणचं नाही नाही, आता आहेत निवडणुका, आपले म्हातारे पाहुणे यांना सांगायचं आमचं वाटोळ करण्याचं वाटोळ करा, रपा रप पाडून टाकायचे. महानगरपालिका गुल यांचे, हा तेव्हा हे तुम्हाला देते. आता असते मग आपल्याकडे तसंच हत्यार आहे. आणखीन म्हणलो नाही बरं का, म्हणणार आहे वाट बघितल्यावर, आणखीन वाट बघतो येईन बुवा एखादा मंत्री येईन, लाख पोरायचे सगळ्या जाती धर्माच्या पोरायचे, एका मंत्र्याला माया येणार काय?